हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
प्रत्येक सभा घेऊन पाहिली. जिल्ह्याचे नेते आले, राज्याचे नेते आले, देशाचे नेते आले, म्हणजे आज जे आले ते. मला पत्रकार किरण बाबळेने विचारलं की आज देशाच्या नेत्या प्रियंका गांधी येऊन गेल्या, तुम्हाला वाटतं काही बदल होईल? म्हटलं आता या प्रियंका गांधींना नवनाथ महाराजाचं मंदिर कुठे माहिती आहे का? प्रियंका गांधींना माहिती आहे का की या ठिकाणी स्वप्नील गाडेकर आणि सचिन मेत्रे एकत्र कसे आणायचे? जे व्यक्ती या स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा राहत्यामध्ये आले त्यांच्यावर राहता कसा विश्वास ठेवणार? आणि या ठिकाणी प्रत्येक वेळेस मगाशी गाडेकर साहेब मागच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्राचे जाणते राजे इथं वीरभद्र महाराजांच्या प्रांगणामध्ये येऊन गेले. दर 5 वर्षामध्ये एकदा येतात. जेव्हा जेव्हा कधी विखे पाटील उभे असतात तेव्हा ते येतात. हे दोन्हीही व्यक्तिमत्व अवकाळी पावसासारखे आहे आणि अवकाळी पाऊस हा शेतकऱ्यांसाठी सगळ्यात नुकसान देणारी गोष्ट असते, म्हणून अवकाळीच्या भरोशावर आपण आपली शेती करणार नाही. जो सातत्य ठेवतो, जो लोकांसाठी अविरतपणे काम करतो, त्याच्या मागे जनता उभी राहते. आणि मग जेव्हा मी हा विचार केला की आता राहिला काय, जिल्ह्याचे नेते आणून पाहिले, राज्याचे नेते आणून पाहिले, देशाचे नेते आणून पाहिले, तुम्हाला आश्चर्य वाटायला नको की 18 तारखेला सांगत्याला समोरचे उमेदवार हे कधी यदा कदाचित असं होऊ शकतं की अमेरिकेचे राष्ट्रपती देखील या ठिकाणी त्यांच्या प्रचाराला येऊ शकतात. जेवढा प्रचार ते आपल्या इथं करतायत तेवढ्या माझ्या पुढची गर्दी वाढतच चालली आहे, वाढतच चालली आहे. मला काय गणितच कळाना, काय गडबड आहे. 10 सभा घेऊन झाल्या तरी इथं एक मत हलायला तयार नाही. मी फक्त एक आठवडा फिरून आलो तरी लोक म्हणायचे आता हा पडला. ही तुमच्यासारख्या दिलेली ताकद या सर्वसामान्य मुलामध्ये आहे. हे कामाच्या माध्यमातून आणि सर्वसामान्य माणसाच्या विकासाच्या माध्यमातून आपण काम करून दाखवलं. आज आपल्याला फार चर्चा आणि भाषण करायची गरज नाही. मी काय फार तुम्हाला विश्लेषण करणार नाही. सोप्या भाषेत मतदानाचं महत्व काय हे अवघ्या 5 मिनिटांमध्ये सांगतो. अनेक लोक आज इथं आलेले या राहत्या तालुक्यांनी ठरवलंय आमदार कोण करायचं. तुम्ही कितीही भाषण करा, तुम्ही कितीही पॅम्पलेट वाटा, बऱ्याच लोकांचं ठरलेलं आहे की आमदार कोण आहे.
पण जे बांधावरचे लोक असतात, जे हा विचार करतात की आता आपण काय केलं पाहिजे यावेळेस, त्यांना मी एक फॉर्म्युला सांगतो आणि तो फॉर्म्युला तुम्ही अंमलात आणा. जेव्हा आपण मतदान केंद्रावर जातो आणि मतदान केंद्रावर गेल्यानंतर जेव्हा आपण लाईनीमध्ये उभा असतो, एक जण पुढं एक जण मागं, त्याला विचारतोय काय करायचं, पाठीमागचा विचारतो काय करायचं, कोणाला विचारू नका, स्वतःला दोन प्रश्न विचारा. एक की जर मी या राहत्या तालुक्यामध्ये शेतकरी म्हणून, राहत्या शहरामध्ये शेतकरी म्हणून काम करतो आणि जर अवकाळी विषयामध्ये आणि अडचणीच्या कालावधीमध्ये जर मला माझ्या शेतात पाणी आणायचं असेल, जर धरणातून पाणी सोडून घ्यायचं असेल, पाण्यासाठी संघर्ष करायचा असेल, तर यापैकी मी कोणत्या माणसाचं बटन दाबलं तर माझ्या शेतात पाणी येईल. जर उद्या माझ्या मुलाला रोजगार पाहिजे असेल, माझ्या घरामध्ये जे सुशिक्षित मुलीला रोजगार पाहिजे असेल, तर यापैकी कोणाचं बटन दाबलं तर माझ्या मुलाला रोजगार मिळेल. तिसरा प्रश्न हा विचारा की आज 15 चारीपासून तर माझी मुलगी 11वीला आहे आणि तिला औषध घेण्यासाठी रात्री 11 वाजता त्या 15 चारीपासून तर राहत्या शहरामध्ये येऊन औषध घेऊन सुरक्षित परत घरात पोहोचायचं असेल, तर यापैकी कोणाचं बटन दाबलं तर माझी मुलगी सुरक्षित घरी पोहोचेल. हा प्रश्न तुम्ही जेव्हा स्वतःला उत्तर द्याल, जे चित्र तुमच्या मनामध्ये येईल, ज्या माणसाचा चेहरा तुमच्या मनामध्ये येईल, त्याला बटन दाबून टाका. फार जास्त विश्लेषण, फार जास्त कुरघोड्याचं राजकारण, फार जास्त गावगुंड्या हे सगळं करू नका. यांनी कोणाचं भलं होत नाही. चुका आमच्या आहेत, मी मान्य करतो. कोणी माणूस 100% काम करू शकत नाही, पण आपण आज या ठिकाणी एवढे कामं करून आपल्या पुढं आज मतं मागण्यासाठी आलेलो आहोत. MIDC असेल, आपण पुस्तिका छापली. मी मान्य करतो की सर्वसामान्य माणसाला आमच्यापर्यंत पोहोचून दिलं जात नव्हतं. मी मान्य करतो की आम्ही आल्यानंतर ठराविक 10 लोकांच्या पलीकडे जनसामान्य माणूस आम्हाला पाहू शकत नव्हता, पण आज ते बंधन सुजय विखे तोडतो. मी यापुढे राहत्यामध्ये आल्यानंतर माझ्या भोवती कोणीही थांबणार नाही, फक्त तुम्ही आणि मी एवढंच आपलं राहणं हा शब्द तुम्हाला देतो. यापुढं आपण या सगळ्या नेते मंडळीला मी सांगितलेलं आहे की जो मी आल्या आल्या ज्याच्या भागामध्ये आलो नसेल आणि तो जर दिसला तर त्याचं तिकीट कट. गाडीमध्ये बसायची स्पर्धा आहे आमच्याकडे. कोण गाडीमध्ये बसतं? एक तासा दिवस होता की मी सभा डॉक्टर साहेब संपून चाललो होतो. सभा संपल्यानंतर जेव्हा गाडीजवळ पोहोचलो, माझ्या बसायच्या अगोदर गाडीमध्ये मागं 5 लोक बसलेले.
मी म्हटलं ह्या लेखा तुम्ही कधी बसले? ते म्हणले तुम्ही जेव्हा भाषण संपत आलं आम्हाला लक्षात येतं, आम्ही लगेच गाडीत बसून घेतलं, कोणी दुसरं बसलं तर. म्हटलं तू एक काम कर ड्रायव्हर, म्हणलं एसी लाव, साहेब लोक बसलेत, तिथे एक स्कूटरवर माणूस चालला होता, म्हटलं थांब, त्याच्या मागे बसलो, म्हटलं चल, हे पुढारी गाडीत बसलेले त्यांना निवांत बसू. लोकांना प्रश्न मांडायचा असेल, आणि हे आमच्या साहेबांचा एक मोठा दोष आहे. साहेब जेव्हा गावाच्या मिटिंगला जातात, एखाद्या वॉर्डात जातात, तर लोक एकदम पूर्ण चार्ज होते की आज तर साहेबांना सांगितलं की हा माणूस किती त्रास देतो तुमचा आम्हाला, कोणी असो, तो इथं असू पण शकतो आणि इथं नाही पण आहे, कशाला कोणाचं नाव घेऊन आपलं 5 मतं कमी करायचं, जाऊ दे म्हणून, कारण की त्यांच्या मागे 5च मतं असतात. त्यामुळे आज आपण साहेबांना सांगायचं की साहेब या माणसाचा किती त्रास आहे, आपण साहेबांना सांगू, साहेबांनी काय सांगून ठेवले, काळजी जे बोलायचं मोकळं बोला. मग गाडी येते थांबते, मग आपले सगळे कार्यकर्ते एकदम चार्ज होऊन बुके बुके घेऊन उभे असतात. साहेब आल्यावर पहिला दरवाजा उघडतो, साहेब उतरतात, आणि मागचा दरवाजा उघडल्यानंतर ज्याच्याबद्दल बोलायचं तो गाडी खालून उतरतो. लोक म्हणतात यायला याच्याबद्दल बोलायचं, हाच गाडी गाडीत बसलेला, आपलं काय गायचं. आणि मग जेव्हा मीटिंग सुरू होते, साहेब विचारतात सांगा तुमचा प्रश्न, लोक म्हणतात साहेब काहीच प्रश्न नाही, सगळं पॅक आहे इथं, काही अडचण नाही, आपण 100% पुढा. मला कोणी माझ्या गाडीमध्ये बसण्याला विरोध नाहीये, मी माझी गाडी इथं महिनाभर सोडून देतो. डॉक्टर साहेब तुमची जबाबदारी आहे, वॉर्ड नंबर 1 पासून चालू करायचं, सकाळ ते संध्याकाळ लाईन लावून एक फेरी 2 फेरी 10 लोक बसवा. ते गाडीचा मोह मला नाही हो, हे गाडी हे सगळे पैशाचा मोह सोडून मी फार लांब मागे गेलेलो आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एवढं सगळं मिळालं, एवढं ऐश्वर संपन्न माणूस आहे मी. तुम्ही मला सांगा, मला हे सगळं करून काय मिळतं? एवढं वन वन फिरतो, याला मुरुम टाक, त्याला डीपी लाव, याला हे कर, याची चारी खान, काय साध्य होत? नगराध्यक्ष कोणी जरी झाला तरी मुरुम फक्त सुजय विखेच टाक. आमचे लोक पदासाठी भांडतात, आणि नगराध्यक्ष कोणी जरी झाला तरी डीपी आणि पोल शिफ्ट करत सुजय विखेच करतो. अरे मग कशाला पद घेता बाबांना? तुम्ही सगळे थांबून घ्या, मीच यावेळेस जनतेतून नगराध्यक्ष पदाला उभा राहता, काय व्हायचं ते काय मजा केलं बरं का. तुम्ही माझा कार्यक्रम लावा, तुम्ही भांडत बसा भांडत बसा, तुम्हाला काय ज्याला उभं राहायचं उभं राहा, एकामेकाला पाडा, कोणालाही बसवा घोड्यावर, काही अडचण नाही. मूलभूत प्रश्न हो, कोणीच प्रश्न नाही मांडला. आमचे नेते काय प्रश्न मांडतात? साहेब तो फुटला बरं का त्या वस्तीवरचा, साहेब हा तुमच्याबद्दल असं बोलत होता, साहेब रात्री त्यांची मिटिंग झाली, ठीक आहे म्हटलं, रात्री त्यांची गुप्त मिटिंग झाली इथपर्यंत ठीक होतं, पण तू त्या मिटिंगला काय करायला गेला होता ते पहिलं सांग.
तू ते मिटिंगला करायला काय गेला? मला कळत नाही जे विरोधकांमध्ये चालतं आमच्या लोकांना माहिती होतं कसं. याचाच अर्थ आमच्या लोकांची पण सेटिंग तिकडं आहे, एवढं कळत नाही यार लोकांना. अरे न्यूरोसर्जन माणूस आहे, आपलं डोकं एकदम पोचलेलं आहे. त्यामुळे मूलभूत प्रश्नांना आपण हात घातलाय डॉक्टर साहेब. उद्याच दुपारी 12 वाजता मी मागच्या एक महिन्यामध्ये राहत्याच्या पाणी पुरवठा योजनेसाठी 1.75 कोटी रुपये खर्च करून जो फिल्ट्रेशन प्लांट बसवलाय, उद्या 1 वाजता स्वच्छ पिण्याचं पाणी प्रत्येकाच्या नळामधून निघेल हा शब्द सुजय विखे बोलतो. हे काम आपण करून दाखवतो. आपण कामाच्या जीवावर, कामाच्या जोरावर मतं मागतो, जनसामान्य माणसाच्या प्रश्नाची सोडवणूक करून मतं मागतो. आणि म्हणून माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की एक ऍप आपण बनवलाय, जनसेवा युवा मंच. तुमच्या घरामध्ये असलेले मुलं, नातू, भाऊ त्याच्या मोबाईलमध्ये तो जनसेवा युवा मंचचा ऍप डाउनलोड करा. ऍप डाउनलोड केल्यानंतर तुमची गटर तुमचे फोटो काढायचा, तुमचे लाईट बल्ब उडाला फोटो काढायचा, तुमच्या ठिकाणी मुरुम पडला नाही फोटो काढायचा. फोटो काढून माझ्या मोबाईलवर त्या ऍपमध्ये टाकला, 5 सेकंदामध्ये माझ्या सॉफ्टवेअरमध्ये येईल. 5व्या दिवशी माझा माणूस येऊन तुम्हाला भेटेल आणि महिन्याभरात तुमचं काम मार्गी लागलं जाईल. पुढाऱ्यांची गरजच नाही. याच्या पुढे तुम्हाला अर्जाची गरज नाही आणि कुठलीही गरज नाही. मी म्हणत नाही की त्यांनी 100% कामं संपतील, पण यदा कदाचित एखादं काम मागं राहील, हरकत नाही. शेवटी तुम्हाला मी सोडून कोणी नाही आणि मला तुम्ही सोडून कोणी नाही. आपला हिशोब एकदम क्लिअर आहे. दुसऱ्या लोकांच्या भानगडीत पडू नका. हे सगळे आता काय मी बोलावं, बोलू शकत नाही, दुर्दैव असा प्रश्न आहे. तुम्ही एक कलाकार त्या ठिकाणी नगराध्यक्ष केला डॉक्टर साहेब, हा म्हणजे चूक किती महागात पडली या राहत्या शहराला. तुम्ही आमच्यावर नाराज होते काय हरकत नाही, पण आमच्या लोकांना नाराज होते चालू. पण एक चूक किती, राहत्याला 5 वर्ष मागे जावं लागलं, राहत्याला मूलभूत गोष्टींपासून मागे जावं लागलं, राहत्यामध्ये रस्ते झाले नाहीत. जे राहत्याचं स्वप्न आपण त्या ठिकाणी पाहिलं तो राहता आपण भरू शकलो नाही. आणि म्हणून माझी आपल्याला हात जोडून विनंती की नाराज राहू नका, मनात घुसमट ठेवू नका. जे बोलायचं तोंडावर बोला, भांडून बोला. ज्या दिवशी आमचे लोक आमच्याशी भांडतील कामासाठी, त्या दिवशी आम्हालाही वाटेल की तुमचा आमच्यावर हक्क, ही भावना तुम्ही निर्माण करायला हवी, आम्ही नाही. अरे बिंदास शर्ट पकडून बोला, हे काम झालं पाहिजे दादा. तुमचा अधिकार तेवढा आहे. तुमच्यामुळं आम्ही इथं आहोत, आमच्यामुळं तुम्ही नाही. तुमचा अधिकार हा वापरायला शिका, नाहीतर जी घुसमट तुम्ही मनामध्ये दाबून ठेवतात, लोक अगोदर मोकळे झाले पाहिजे 5 वर्षामध्ये. ते 5 वर्ष साठून ठेवतात आणि मतदान केंद्रावर जाऊन मोकळे होतात आणि मग त्याचा परिणाम त्यांनाच होतो. तुमच्या मनामध्ये असलेला राग आणि वेदनेचा परिणाम तुमच्या मुलांना भोगावा लागतो, हे मुद्दा म्हणून तुम्हाला सांगतो. तुम्ही मनसोक्तपणे बोलत जाऊ, घाबरत नका जाऊ. हे भाषणामध्ये फक्त दहशत आहे.
मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625.